नमस्कार शेतकरी मित्रांनो, Friend of Farmers या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, शासनाकडून शेतकऱ्यांसाठी विविध योजना आखल्या जातात. मित्रांनो, शेतकऱ्यांना शेतरस्ता वहिवाट, यंत्र खरेदी, बी बियाणे अशा विविध बाबींसाठी अनुदान देण्यात येतं. अशाच काही योजनांमधून आज आपण तार कुंपण योजनेबद्दल जाणून घेणार आहोत. तार कुंपण योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना आपल्या शेतीच्या भोवताल शेतीला लोखंडी तार कुंपण ओढण्यासाठी अनुदान दिलं जातं. मित्रांनो, जाणून घेऊया तार कुंपण योजना नेमकी काय आहे. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करायच्या आधी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला ऑन करा, जेणेकरून व्हिडिओ सर्वात पहिले तुमच्यापर्यंत येईल. कारण या चॅनलवर अशाच नवनवीन शासन योजना आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. तार कुंपण योजना नेमकी काय आहे? मित्रांनो, मराठवाडा व इतर काही भाग सोडता दुर्गम व आदिवासी भागात शेतकऱ्यांना आपल्या शेती पिकाचं जंगली आणि पाळीव प्राण्यांपासून संरक्षण, त्याचप्रमाणे पिकाचे नुकसान टाळण्यासाठी शेतामध्ये तार कुंपण करावं लागतं. तार कुंपण करून शेतकऱ्यांना आपली शेती व शेतातील पिकांचे संरक्षण करता यावं यासाठी शासनाकडून तार कुंपण अनुदान योजना सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेतून शासन शेतीभोवताली काटेरी तार कुंपण ओढण्यासाठी जवळपास नव्वद टक्के अनुदान देतं. योजना डॉक्टर श्यामप्रसाद मुखर्जी व विकास प्राप्ती व्याघ्र प्रकल्पांतर्गत राबविण्यात येत असून शेतकऱ्यांना काटेरी तार कुंपणासाठीच म्हणजेच वायर फेन्सिंग सबसिडी स्कीमसाठी नव्वद टक्केपर्यंत अनुदान देण्यात येतं. मित्रांनो, तार कुंपण योजनेसाठी काही अटी व नियम दिले आहेत. काय आहेत अटी व नियम, चला पाहूया. तार कुंपण योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदार शेतकऱ्यांचे शेत अतिक्रमणात नसावं. अर्जदारांनी तार कुंपणासाठी निवडलेले क्षेत्र किंवा शेती वन्य प्राण्याच्या नैसर्गिक अधिवासात नसावं. सदर जमिनीचा वापर पुढील दहा वर्षासाठी शेतीव्यतिरिक्त कोणत्याही कामासाठी केला जाणार नाही याचा ठराव शेतकऱ्यांना समितीकडे सादर करावा लागेल. तार कुंपण योजनेचा लाभ मिळवण्याचा झाल्यास शेतकऱ्यांना त्यांच्या शेतामध्ये वन्य प्राण्यांपासून शेती पिकाचे होत असलेल्या नुकसानीबाबतचा ठराव ग्राम परिस्थिती विकास समिती किंवा संयुक्त वन व्यवस्थापन समिती किंवा मग वन परिक्षेत्र अधिकारी यांचे प्रमाणपत्र सादर करावे लागेल. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दोन क्विंटल लोखंडी काटेरी तार व तीस खांब पुरविण्यात येईल, ज्यासाठी नव्वद टक्के अनुदान शेतकऱ्यांना देण्यात येईल. तर उर्वरित दहा टक्के रक्कम शेतकऱ्यांच्या स्वतःच्या हिश्श्यातून भरावी लागेल. तार कुंपण योजनेचा मुख्य उद्देश काय आहे? शासनाकडून राबविण्यात येत असलेल्या तार कुंपण योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे शेतकऱ्यांच्या शेती पिकाचं जंगली जनावरांपासून होणारं नुकसान टाळणे. मित्रांनो, या योजनेचा अर्ज करण्यासाठी आपल्याला काही आवश्यक कागदपत्र लागणार आहे. मित्रांनो, कोणकोणते कागदपत्र आपल्याला लागणार आहे ते आता आपण पाहूया.
मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे अर्जदारांचा आधार कार्ड, त्यानंतर जमिनीचा सातबारा उतारा, त्यानंतर गाव नमुना आठ, त्यानंतर जातीचा दाखला, त्यानंतर लागणार आहे शेतमालक एकपेक्षा जास्त असल्यास त्याबद्दलचं सहमतीपत्र, त्यानंतर आपल्याला लागणार आहे ग्रामपंचायतचा दाखला, त्यानंतर समितीचा ठराव आणि वन परिक्षेत्र अधिकाऱ्यांचे प्रमाणपत्र या योजनेचा अर्ज करण्यासाठी आपल्याला लागणार आहे. मित्रांनो, तार कुंपण योजनेचा अर्ज कुठे करावा? तर मित्रांनो, तार कुंपण योजनेसाठी जर शेतकऱ्यांना अर्ज करायचा असेल तर संबंधित पंचायत समितीमध्ये अर्ज करावा लागेल. विहित नमुन्यातील अर्जासह शेतकऱ्यांना सर्व आवश्यक कागदपत्र संबंधित पंचायत समिती विकास अधिकारी यांच्याकडे सादर करावे लागतील. त्यानंतर लॉटरी पद्धतीने लाभार्थ्यांची निवड होईल आणि निवड झालेल्या लाभार्थ्यांना योजनेच्या अटी व शर्तीनुसार अनुदान देय असेल. तर मित्रांनो, ही होती तार कुंपण योजनेची माहिती. मित्रांनो, कशी वाटली ही माहिती कॉमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू नवीन माहितीसोबत, तोपर्यंत नमस्कार.